पंचवीस वर्ष म्हणजे आमच्या धारावीची लय काम करतं मॅडमने आहे ना, गटर कुठं जाम झालं आहे, चेंबर कुठं झालं आहे आणि काय गरज घटना झालं आहे आणि त्या लोकांनी ल लय खूप मदत करते आम्हाला. आणि एवढं वर्ष आहे एकनाथ गायकवाड असणं तेव्हापासून आम्ही चाळीस वर्ष झालं आहे. धारावी म्हणजे लय सुधारणा केली त्या लोकांनी. गल्लीमध्ये बाथरूम नाही होतं, ते लोक बाथरूम बांधून दिले, नळ नाही होतं नळाचं काम केले. आणि या लोकांनी कोणाला गरिबांना काय तर त्यांचा पाय तुटलं, पाय मोडला, हॉस्पिटलचं त्यांची सेवा करते, त्याला मदत करते त्या लोक. आणि खुर्च्या आणून ते त्यांचे चेअर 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 आणून देते ते लोकांना, ते लोक एवढं हेल्प करते आणि लय खूप चांगलं काम करते आमचे धारावीतलं. असं कोणाला कोणी पण लहान पोरं पण आलं तर ते हां मी सकाळी येतो बाबा, आम्ही भेटून तुमच्या घरी येऊन भेटून जातो.
मग ते घरी येऊन सगळी कामं
सगळं व्यवस्थित मदत करून जातो आहे आम्हाला. आणि धारावीचे काम कुठलं कोणी पण बोलू द्या, त्यांच्या घरी जाऊन भेटून येते, बड्डे असू द्या काय असू द्या, कोणाच्या सेवा करते त्या लोकांना, चांगलं काम करते. आणि इथं आम्हाला लय सुविधा आहे, असं काय नाही. आमच्या ताई एवढं वर्ष निवडून आले, पण आम्हाला काही पण विचारू द्या, गणपती असू द्या, देवी असू द्या, आम्हाला सहकार्य करतं आम्हाला आम्हाला सहकार्य मदत करतं.
सहकार्य करतात.